नमस्कार, foodie jayshri या चॅनलमध्ये मी जयश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर खूप सोपी आणि झटपट तयार होणारी वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे काही वांगी घेतली आहेत. या वांग्याची मी काटे आणि देठं काढली आहेत. त्याचबरोबर या वांग्याला 6 ते 8 भागांमध्ये चिरून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि भाजी बनवायला वेळ असेल तर वांगी मिठाच्या पाण्यात ठेवायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. आता एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये हे वांगे टाकायचे आहेत आणि वांगे आपल्याला 50% शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं वांगी परतून घेतली की त्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून वांगी हलवून घ्यायचं, म्हणजे वांगी एकाच साईडने शिजणार नाहीत. अधूनमधून हलवल्यामुळे वांगी सर्व बाजूने एकसारखी शिजली जातील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता वांगी छान शिजली आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल मी जास्त वाढवलंय आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा हा बारीक कांदा चिरायचा आहे, म्हणजे आपल्याला या कांद्याची पेस्ट बनवायची गरज लागत नाही. आता हा कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कांद्याचा कलर थोडासा चेंज झालाय, म्हणजे गुलाबी रंगाचा झालाय. आता यामध्ये मी आलं आणि लसूण घालणार आहे, ते मी बारीक ठेचून घेतलंय आणि त्याचबरोबर 1 चमचा खोबऱ्याचा किस घालते. आता हे छान आपण मिक्स करून परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आलं लसूण आणि खोबऱ्याचं किस छान परतून घेतलाय. आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. आता हा टोमॅटो सुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता टोमॅटो थोडेसे मऊ झालेत. आता या ठिकाणी आपण कोथिंबीर घालणार आहोत. इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर या स्टेजला घातल्यामुळे काय होतं, कोथिंबीरमधला सर्व वास या भाजीमध्ये उतरला जातो. आता याचा खमंग वास येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत.
चला तर मग कोथिंबीरीचा छान वास सुटलाय. आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. त्यामध्ये सर्वात आधी मी 1 चमचा जिरे पावडर घालते. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घालते. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घालते. यामुळे कलर आणि टेस्ट दोन्ही छान येतं आणि चवीपुरतं मीठ घालून हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले गेलेत, याचा खमंग वास सुटलाय. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे मसाले पुन्हा एकदा शिजवून घेऊया. मी प्रत्येक भाजीच्या व्हिडिओमध्ये हे सांगत असते की भाजीला कधीही पाणी वापरताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे भाजीचा खमंग वास किंवा चव तशीच टिकून राहते. त्याचबरोबर ही भाजी लवकर शिजली जाते. या मसाल्यामध्ये 2 चमचे पाणी घालून हे मसाले छान शिजवून घ्यायच्यात. आता यावर झाकण ठेवून मसाले छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटले. आता हे एकदा मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपण भिजत ठेवलेली जी वांगे आहेत ते यामध्ये टाकूयात. या मसाल्यामध्ये वांगे कोट करून घेतल्यामुळे काय होतं, सर्व मसाल्याचा जो वास आहे किंवा फ्लेवर आहे तो सर्व या वांग्यामध्ये उतरला जाईल आणि ही भाजी खूप टेस्टी बनेल. ही वांगे 1-2 मिनिटं अशीच मिक्स करत राहायचे. वांगी छान मसाल्यामध्ये कोट झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आता हे शेंगदाण्याचं कूटसुद्धा या भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने किंवा या प्रकारची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जेही लोकही तुमच्या हातची भाजी खातील ते तारीफ करताना अजिबात थकणार नाहीत याची गॅरंटी मी तुम्हाला देते. जर तुम्हाला ही भाजी टिफिनमध्ये न्यायची असेल तर आपण जेव्हा वांगी तळून घेतलं होतं तिथे सर्व 100% ही वांगी तळून घ्यायचे आणि असाच मसाला डब्यामध्ये नेऊ शकता. हा मसाला सोबत सुद्धा ही वांग्याची भाजी खूप अप्रतिम लागते. पण आज मी तुम्हाला रस्सा भाजी दाखवणार आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम पाणी घातले. इथे थोडंसं पाणी अजून कमी वाटतंय, त्यामुळे अजून मी इथे पाणी घालणार आहे. तर टोटल मी या भाजीमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी वापरले. आपण यामध्ये शेंगदाण्याचं पीठ घातलं असल्यामुळे थोडंसं पाणी आटलं जातं आणि अजून भाजी ही घट्ट होते.
आता यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊया. म्हणजे आपण वांगी 50% शिजवून घेतले होते तेही ते पूर्ण शिजले जातील. तुम्ही पाहू शकता वांग्याची भाजी खूप छान बनली आहे, खूप अप्रतिम वास येतोय, त्याचबरोबर तरीसुद्धा खूप छान आली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही भाजी लगेचच सर्व करायची नाही, थोडं थंड होऊ देऊया, म्हणजे या भाजीला अजून घट्टपणा येईल. जर हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर माझ्या तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.